खरं तर अधिवेशनामध्ये सुद्धा मी जेव्हा बोलत होतो तेव्हा माझे काही मित्र आमदार त्यांनी सांगितलं, तुझ्या एकदा ईडीची कारवाई झाली, तू जरा शांत बस, विधानसभेमध्ये अजिबात बोलू नको, काही कुठला मुद्दा किती महत्वाचा असेल उद्याचं उद्या बघू, आता तरी तू निवांत बस, नाही तर तुझ्या कुटुंबावर तुझ्यावर कारवाई केली जाईल, तू अडचणीत येईल. मी त्यांचं न ऐकता तिथं फक्त लोकांची बाजू मांडली, अधिवेशनात बोललो आणि आता माझा कारखाना जप्त करण्याचा प्रयत्न हा ईडी करणं केला जातोय. आता ह्याच्यामध्ये आपण कोर्टात गेलो, आपण खोलात गेलो तर कुठेही त्यांनी केलेली कारवाई ही कोर्टात टिकू शकत नाही असा आत्मविश्वास आम्हा सगळ्यांना आहे. त्यामुळे आम्ही या बाबतीत कुठेही घाबरत नाही. आता हे जे अक्युज्ड आहेत, माझं तर नाव अक्युज मध्ये नाही, म्हणजे मी चोरी केली नाहीच, पण ज्या लोकांचं नाव अक्युज म्हणून आहे त्यातले सत्तर टक्के लोक हे बीजेपी नाहीतर अजित पवार राष्ट्रवादी जी आहे त्या पक्षात, नाहीतर एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षातले लोक ह्याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये सत्तर टक्के लोक ती आहेत. आता ह्याच्यामध्ये मी कारखाना तर पाच कोटीने महाग घेतला, पण ह्याच्यामध्ये ज्या लोकांनी कारखाने विकत घेतले त्या लोकांची यादी बघितली, हे पिवळं पिवळं जे तुम्हाला दिसतंय ते बीजेपीची लोक आहेत, नाहीतर बीजेपी बरोबर आत्ता गेलेली लोक आहेत ज्यांनी कारखाना माझ्यापेक्षा कितीतरी स्वस्त घेतलाय. काही लोकांनी तर पन्नास रुपयाचा कारखाना वीस रुपयाला घेतलाय, आम्ही तर पन्नास रुपयाचा कारखाना पंचावन्न रुपयाला घेतलेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीने राजकारण हे केलं जातंय. खास करून एकाही व्यक्तीवर आज कारवाई केली गेली नाही, न या यादीतली, डायरेक्टरच्या यादीतली, न या यादीतली. आणि मी नावं वाचून सांगणार नाही, कारण मी द्वेषाचं राजकारण करत नाही. माझ्यावर केस आली, मी स्वतः लढणार आणि ही केसमध्ये मी जिंकणार. आणि एकच पूर्वी सुद्धा सांगितलंय, आणि याच्यामधून सगळेच निर्दोष त्याच्यामधून निघणारे, चोरी केली असली नसली, मी तरी केली नाही कारण ऍडमिनिस्ट्रेटर त्यावेळेस होता, पण ही पूर्ण केस एका विषयावर होती, त्याच्यात सगळे डिटेल्स आहेत, कोण किती स्वस्तात कारखाना घेतला. त्यामुळे हे सगळे मुद्दे आज तिथं आहेत. आणि त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं म्हणजे आज अनिल देशमुख साहेबांवर आहे, संजय राऊतांवर केस चालू आहे, प्राजक्त तनपुरेंवर चालू आहे, एकनाथ खडसेंवर चालू आहे, अनिल परब असतील, किशोरी पेडणेकर, रवी वाईक रवी रवींद्र वायकर असतील, राजन साळवी असतील, वैभव नाईक असतील, सूरज चव्हाण असतील. झारखंडमध्ये आता हेच चाललंय, मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, दिल्लीमध्ये मुख्यमंत्री, बंगाल, बिहार, सगळ्याच ह्या केसेस चालू आहेत. आणि ह्या केसेस का चालू आहेत तर लोकसभा डोळ्यासमोर आहे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. आता ह्याच्यामध्ये जेव्हा पवार साहेबांचं नाव घेतलं गेलं होतं, त्यांचं तर या बँकेशी काही दूर दूरपर्यंत संबंध नाही, पण तेव्हा सुद्धा पवार साहेबांचं नाव घेतलं गेलं होतं आणि ते नाव घेतलं गेल्यानंतर पवार साहेब स्वतः तयार झाले होते ईडीकडे जायला. ईडी नंतर नरमली, नका येऊ नका येऊ, लोक यायला लागली. पण त्याच्यामध्ये एकनाथ खडसे साहेब जेव्हा बीजेपीमध्ये तेव्हा विरोधी पक्ष नेता होते, तेव्हा विरोधी पक्ष नेता पूर्वी ते राहिले होते, तेव्हा त्यांनी काय सांगितलं होतं, मी या केसचा फॉलोअप स्वतः घेत होतो, पण ह्याच्यामध्ये कुठेही पवार साहेबांचं नाव नसताना सुद्धा ईडीने त्यांच्या अगेन्स्ट नोटीस का काढली हे मला तरी माहित नाही.
अण्णा हजारेंच्या बाबतीत सुद्धा ज्यांनी या केसमध्ये जी मगाशी तुम्हाला अरोराची केस सांगितली त्याच्यामध्ये ते सुद्धा पार्टी आहेत, ते स्वतः म्हणतात या घोटाळ्यामध्ये कुठेही अजित पवारांचं नाव, शरद पवारांचं नाव नाही, अजित पवार माफ करा थोडं पूर्वीचे संबंध असल्यामुळे, पवार शरद पवार साहेबांचं नाव नसताना सुद्धा पवार साहेबांचं नाव हे का घेतलंय, अण्णा हजारे म्हणतात मला सुद्धा माहित नाही, हे चुकीचं आहे. त्यामुळे पवार साहेबांच्या बाबतीत ईडीनी केस तिथं केली होती. तिथं बँगलोरमध्ये आपण जर बघितलं तर तिथं दोन शेतकरी ज्यांना राहायला सुद्धा घर नाही अशा शेतकऱ्यांवर सुद्धा ईडीने कारवाई केली. अधिकारी करतात माहित नाही, कोण करतं हे आपल्याला सांगता येणार नाही.